सदानंद शेट्टी आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
कंटोन्मेंट का आमदार कैसा हो? मोहन दादा आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
अरे सदानंद शेट्टी आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
महाराष्ट्र प्रभारी यांच्या मान्यतेनुसार व माननीय प्रांताध्यक्ष श्री नानाभाऊ पटोले यांच्या सूचनेवरनं आपली महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या सरचिटणीस नियुक्ती करण्यात आली आहे. नियुक्तीबद्दल आपले हार्दिक अभिनंदन. पुढील वाटचालीस शुभेच्छा. सन्माननीय सदानंद कृष्णा शेट्टी. आणि स्टँडिंग कमिटीचे माजी चेअरमन सन्माननीय सदानंद कृष्णा शेट्टी यांनी आज महाराष्ट्राचे प्रभारी रमेश चेन्निथलाजी, महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष सन्मान नानाभाऊ पटोले यांच्या मान्यतेनुसार त्यांना आज या ठिकाणी महाराष्ट्राचे सरचिटणीसपदी नियुक्ती करण्यात आली आणि त्यांनी आज या ठिकाणी प्रवेश केला. त्याबद्दल मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो. ह्या सदानंद शेट्टी यांच्या काँग्रेसच्या प्रवेशाबद्दल आमचे आदरणीय नेते, महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते, माजी आमदार आदरणीय मोहनदादा जोशी साहेब असतील, आमचे सहकारी मित्र बाबू नायर असतील, आमचे जुने स्नेही वीरेंद्र रॉय, या सर्वांच्या सहकार्याने आज त्यांच्या साक्षीने आज सदाभाऊचा काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश झाला आहे. मला मनापासून आनंद होतोय आणि मी मनापासून सदाभाऊला त्यांच्या पुढील राजकीय वाटचाली शुभेच्छा देतो. आम्ही दोघंजण या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून ह्या पुणे शहरामध्ये काँग्रेस पक्ष मजबूत करू असं ह्या ठिकाणी मी सांगू इच्छितो.
कशाला? कसा?
सदाभाऊ हा तळागाळातला कार्यकर्ता आहे.
हो, त्याची संध्याकाळी बोलणार नाही सकाळी.
सामान्य नागरिकांची जोड त्यांना जुटलेली आहे.
हो.
दलित असेल, मुस्लिम असेल, अल्पसंख्याक असेल, बहुजन असेल, झोपडपट्टी असेल, केवळ कंटोन्मेंट मतदारसंघ नाही तर पुणे शहरामध्ये त्यांचे कार्यकर्ते जाळ आहे.
आता नाही आता नाही, आता काय ते सांगा मला एकदा. परवानगी द्या मला.
सर्व शेट्टी कुटुंबियाच्या व्यतिरिक्त, शेट्टी समाजाच्या व्यतिरिक्त इतर समाजाबद्दल पण त्यांचा फार मोठा जिव्हाळा आहे.
हो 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 हो.
त्याच्यामुळे काँग्रेस पक्षाला पुणे शहरामध्ये फार मोठी ताकद मिळेल. त्याबद्दल परत एक वेळेस मी सदाभाऊचा आभार मानतो.
दहा वाजता पत्रकार परिषद आहे.
मला या ठिकाणी आवर्जून सांगावंसं वाटतं, सदाभाऊ आल्यामुळे या कंटोन्मेंट मतदारसंघामध्ये आमचा विजय हा शंभर टक्के निश्चित आहे.
हां हां. ठीक आहे.
कंटोन्मेंटचा आमदार कैसा हो?
रमेश दादा बागवे जैसा हो.
या माझ्या विजयामध्ये त्यांचा फार मोठा सिंहाचा वाटा असणार आहे आणि ह्याची मला आयुष्यभर जाणीव राहणार आहे. आम्ही दोघं जण एकत्र मिळून काम करू. भविष्यामध्ये सदाभाऊच्या शब्दाला किंमत राहणार, त्यांचा मान सन्मान होईल, त्यांचा अपमान होणार नाही. त्यांना नेहमीच या ठिकाणी बरोबर घेऊन आम्ही पक्षाची बांधणी करू आणि गोरगिरिबाला न्याय देऊ एवढं या ठिकाणी सांगू इच्छितो. त्यांच्या आल्यामुळं महाविकास आघाडीला एक मजबूत नेता मिळाला आहे असं या ठिकाणी मला सांगावंसं वाटतं. आपल्या साक्षीने, सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी त्यांनी प्रवेश केला, त्यांचं मी welcome करतो, त्यांना धन्यवाद. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.
काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आदरणीय मोहनदादा जोशी, कॅन्टोन्मेंट मतदारसंघाचे आपले आवडते उमेदवार आदरणीय रमेशदादा बागवे साहेब, उपस्थित बंधूंनो आणि भगिनी, पक्ष बदलण्याच्या बाबतीत मला काही नवीन नाही, अनेक पक्ष बदलून आलोय, पण एक चांगली गोष्ट आली की सगळा पक्ष काय आहे हे मी जेवढं जवळून बघितलं तेवढं कदापि कोणी बघितलं नसेल. नाही गेलं तरी मला आपल्या घरच्या पक्षाची आठवण येत होती किंवा काही जरी असलं तर सगळ्यात समजून घेणारा पक्ष हा काँग्रेस पक्ष आहे. देशाचे नेते, देशाचे अध्यक्ष आदरणीय मल्लिकार्जुन साहेब खरगे आणि आपले प्रभारी चन्नीलालजी तसेच वेणुगोपाल साहेब यांच्याशी सर्व आमच्या वरिष्ठ नेत्यांनी चर्चा केल्यानंतर त्यांना जे पत्र देण्यात आलं ते महाराष्ट्राच्या सरचिटणीस पदाचं. पदाच्या बाबतीत जर झालं तर आपला सन्मान कधी होतो, आपण प्रामाणिकरित्या निष्ठेने काम केलं तर होतो. मी प्रत्येक ठिकाणी निष्ठेनेच काम केलं. जेव्हा मी भा-, भारतीय जनता पक्षात होतो, भारतीय जनता पक्षाचा अनुभव घेतला आणि मला ते पटलं नाही. मी भारतीय जनता पक्षाचे जेव्हा महाराष्ट्राचे अध्यक्ष होते चंद्रकांतदादा पाटील, त्यांना माझा राजीनामा फेकला आणि मला हे चालत नाही म्हणलं, मी ग्राउंड लेवलचा कार्यकर्ता आहे. तर त्यांनी पंधरा मिनिटांनी परत मला फोन केला, मी कर्वे रोड पास केल्यावर आपण परत या, जाऊ नका. म्हणलं एकदा गेलं गेलं, त्या पद्धतीने चालणार नाही. आणि हे करत असताना ते अजितदादांच्या लक्षात आलं. अजितदादांनी मला बोलवलं आणि त्यांच्या पक्षात सामावून घेतलं आणि पुन्हा जिल्हा नियोजन मंडळावर त्यांनी मला घेतलं. पाच कोटीचं बजेट जवळजवळ आता पुणे महानगरपालिकेत प्रशासन आहे, असं असताना कुठेही काम चालू नाही, फक्त माझ्या एकट्याच्या प्रभागात काम चालू आहे कलेक्टरच्या बजेटचं. तर मी सुद्धा त्यांना प्रामाणिकरित्या कुठल्याही अंदाजानुसार प्रत्येक नेत्याला, उद्धव साहेबांना जेव्हा मी सोडलं तर उद्धव साहेबांचा मला फोन आला की शेट्टी मला कारण सांगा. मी शेवटपर्यंत कारण सांगितलं नाही. बहुजन समाजाच्या मायावतीचा मला फोन आला, शेट्टी क्या वजह है बोलो जाने की, म्हणलं नाही, जाताना त्या पक्षाच्या माणसाला शिव्या घालणे नाही, त्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना दोष देणे हा माझी स्वतःची भावना आहे. काँग्रेस पक्ष एकदा नाही दोनदा सोडलं मी, पण आजपर्यंत काँग्रेसच्या कुठल्याही नेत्याची अवहेलना मी केली नाही. आदरणीय दादांच्या बाबतीत तर आम्ही दोघं एकमेकाच्या विरुद्ध उभे राहिलो, ती खरी तर चूकच होती असं म्हणायला हरकत नाही. पण प्रत्येक वेळा चुका करायच्या का? परवाच्या दादांचा मला साडेआठ वाजता फोन आला आणि शेट्टी साहेब तुम्ही हे का केलं असं, जसं उद्धव साहेबांनी मला विचारलं का पक्ष सोडलं, मायावतीने विचारलं, तसंच अजितदादांनी सुद्धा मला विचारलं. कारण मी माझं दैवत मानतो त्यांना, माझे विठ्ठल आहेत ते. पण मी त्यांना सांगितलं की दादा असं नाही आहे, हे भारतीय जनता पक्षाचा हा जो डांबरट उमेदवार आहे यांनी विश्वासघात केलेला आहे. मी पैसे मागितलेले नाही, मी विकासासाठी पैसे मागितलेले आहेत. आणि त्यांनी त्या ठिकाणी अशा ठिकाणी वीस कोटी रुपये या प्रभागाला त्यांनी जर कबूल केलं, ती कुठली ठिकाण असेल, शंकर महाराज मठात, आणि तो शब्द तर पाळू शकला नाही, म्हणून मला त्यांच्याबरोबर काम करायचं नाही. दादाने सांगितलं तुम्हाला काम करायचं नाही तर करू नका, तुम्ही हडपसरला जा, वडगाव शेरीला जा. म्हणलं मला ही विचारसरणीच भाजपची पटत नाही आणि आपण तिथं केलं, आपल्या बाबतीत मला काही म्हणणार नाही दादा. आणि मी एवढंच सांगितलं की मला माफ करा. मग त्याने सांगितलं जिल्हा नियोजन समितीचा राजीनामा का दिला, त्याचं मूळ कारण ऐकण्यासारखं आहे. म्हणलं दादा हे भाजपच्या लोकांनी जर तुम्हाला विचारलं की ह्याला पक्षातून काढा, हा जिल्हा नियोजन मंडळात आहे, याला पहिले काढा, तर तुमचं नावाची खराबी होऊ नये, तुमचं नाव खराब होऊ नये म्हणून तुमच्या खिशात माझा राजीनामा असू द्या. दादांना खूप वाईट वाटलं, तुम्ही हे सोडायला नको पाहिजे म्हणून मी सोडून दिला, कारण त्यांना कोणी दोष देऊ नये उद्या की तुमच्या या माणसाला काढा, तुम्ही काय काढणार मला, तुमच्या आधीच मी देऊन टाकलेला आहे. तर अशा पद्धतीने जाताना कुठल्याही पक्षात गेलो असेल तर आत्तापर्यंत मी निष्ठेने त्या त्या ठिकाणी केलं, म्हणून तर सरळ मला घेतात ना त्या त्या पक्षात, कुठेही मला विरोध करत नाहीत, आला पाहिजे. पण परंतु या मंडळींचं मी मनापासून अभिनंदन करतो की मी जेवढ्या वेळा गेलो त्या त्या वेळेला जेव्हा जेव्हा दादा अडचणी आल्या त्या त्या वेळा सदानंद शेट्टी परत तुमच्याकडे आला. सुरेशबाईंच्या वेळेस बी अशीच झाली ग, तुम्हाला माहिती आहे मला तुम्ही तिथून काढलं आणि सुरेशबाईंचं काम केलं, पण नेमकं माझं हेच झालं, काम झालं की मी बाहेर जातो परत. आता तसं काही होणार नाही, कारण हे सगळे वरिष्ठ मंडळी चौर आहे
नाही नाही, पण आता आता मी कायमचाच काँग्रेसमध्ये शेवटपर्यंत हे सांगून टाका एकदा फक्त.
नाही, कायमच निवृत्त होणार असं काही झालं तर.
हा बस.
तर या ठिकाणी बऱ्याच वरिष्ठ नेत्यांशी असताना कधी वाद घालण्याचं काम केलं नाही. जे मिळत नाही, जे मिळतं ते मिळतं, जे मिळत नाही त्याच्यावर वाद घालण्यात काही उपयोग नाही आणि त्याच्यावर फार वाद घालून त्यात स्पर्धा करण्यात काही मुद्दा नाही. आज वेळ अशी आहे, ज्या खऱ्या आमदाराला मागच्याच्या मागच्या वेळेस निवडून द्यायला पाहिजे होतं त्यावेळेस आमच्या लोकांकडनं काही चुकलं आणि आम्ही त्या पद्धतीने त्यांच्या विरोधात काम केलं आणि दुर्दैवाने त्यांचा पराभव झाला. ह्याची भर काढणे आणि दरवेळेस जर समोरच्याला असं वाटत असेल की आपण कार्यकर्त्यांची आग लावून कार्यकर्त्यांना भडकून एक चांगल्या कार्यकर्त्याचा पराभव करण्याचा जर प्रयत्न केला असेल, यंदाही त्यांनी तसा प्रयत्न केला आहे. पण आम्ही सगळे मूळ काँग्रेसवाले आहोत. आमचं किती झालं तरी आवडते जर आवडते असतं तर आम्ही काँग्रेसचे आहोत हे जाणीव ठेवून आम्ही लोकांनी निर्णय घेतला. यंदा ते होणे नाही, यंदा भाजपचं नाव सक्सेस होणे नाही. यंदा भाजपचा पराभव म्हणजे पराभव आणि कॅन्टोन्मेंट मतदारसंघातून नक्कीच पराभव म्हणजेच पर्यायाने रमेशदादा वाघवे यांचा विजय.